एका आईसाठी तिचा मुलगा म्हणजे तिचा श्वास असतो, तिचं भविष्य असतो. पण जेव्हा मुलाच्या हातातील मोबाईलच त्याचा देव बनतो आणि त्या मोबाईलवरील एका गेमसाठी तो आपल्या आईचा जीव घेतो, तेव्हा काय होते? वीस वर्षांचा एक कॉलेज विद्यार्थी, ज्याच्यावर कुटुंबाने विश्वास ठेवला, त्याने केवळ पन्नास लाख रुपयांच्या कर्जासाठी आपल्या जन्मदात्रीला स्क्रूड्रायव्हर आणि गॅस सिलिंडरने संपवले. एका गेमिंगच्या व्यसनाने एका कुटुंबाला दिलेला हा भयानक शाप आहे. तुम्हाला आणि तुमच्या मुलांना या डिजिटल व्यसनाच्या धोक्यापासून वाचवायचे असेल तर हे सत्य तुम्ही समजून घेतलेच पाहिजे. म्हणूनच ही गंभीर माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी या चॅनलला त्वरित सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ही कहाणी आहे लखनौ शहराच्या बाबूखेडा गावची. इथे निखिल यादव नावाचा एक वीस वर्षांचा मुलगा आपल्या आई-वडिलांसोबत राहत होता. तो बी एचा विद्यार्थी होता. बाहेरून पाहता एक सामान्य तरुण, पण त्याच्या मोबाईलच्या स्क्रीनमध्ये एक वेगळंच जग होतं, ऑनलाईन जुगाराचं आणि फसवणुकीचं. निखिलला Aviator नावाच्या एका क्रॅश गेमचे भयानक व्यसन लागले होते, जो तिरंगा गेमी डॉट गेम्स नावाच्या वेबसाईटवर चालत होता. हा खेळ म्हणजे एक प्रकारचा जुगारच होता, ज्यात पैसे लावायचे आणि नशीब आजमावायचे. सुरुवातीला थोडाफार फायदा झाला, पण लवकरच त्याने मोठी रक्कम गमावली. मग तो सतत पैसे जिंकण्याची स्वप्न पाहू लागला आणि यातून तो कर्जाच्या खोल गर्तेत रुतत गेला. त्याच्यावर कर्जाचे ओझे वाढत गेले आणि लवकरच ही रक्कम पन्नास लाख रुपयांपेक्षा जास्त झाली. हे कर्ज फेडण्यासाठी त्याने M Pocket, Flash Wallet, RAM Fincorp यांसारे अनेक हाय इंटरेस्ट ॲप लोन्सचा आधार घेतला. हे कर्ज देणारे ॲप्स अत्यंत भयानक होते. निखिल कर्ज फेडू शकला नाही तेव्हा त्यांनी त्याला धमक्या द्यायला सुरुवात केली. त्याला ब्लॅकमेल केले गेले. त्याचे खाजगी फोटो सार्वजनिक करण्याची भीती दाखवली गेली. या प्रचंड दबावाखाली निखिल मानसिकरित्या पूर्णपणे कोलमडला होता. हा दबाव आणि कर्ज फेडण्यासाठी त्याला घरात चोरी करणे भाग पडले. तो वेळोवेळी घरातून पैसे आणि दागिने चोरू लागला. त्याची आई रेणू यादव यांना हे सगळे कळत होते. मुलाच्या वागण्यात झालेला बदल, त्याचे सततचे पैसे मागणे आणि घरातून वस्तू गायब होणे यामुळे रेणू यादव खूप दुःखी आणि काळजीत होत्या. तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तो दिवस उजाडला ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. त्या दिवशी निखिल पुन्हा एकदा घरातून दागिने चोरत असताना तिची आई रेणू यादव यांनी त्याला रंगेहात पकडले. आईने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. हे काय करतो आहेस तू? किती कर्ज आहे तुला? मी तुला या गेममध्ये सगळे काही गमावताना पाहू शकत नाही, असे त्या रडत त्याला समजावत होत्या. पण कर्जाच्या दबावाखाली असलेला निखिल आता फक्त आपल्या गेमचा गुलाम राहिला होता. आईच्या बोलण्याने त्याचा राग अनावर झाला. त्याला फक्त कर्ज फेडण्यासाठी पैसे हवे होते. त्याने त्वेषात येऊन आईला ढकलले. घरात झालेला आवाज आणि वाद वाढत गेला. रागाच्या भरात निखिलने जवळ पडलेला स्क्रूड्रायव्हर उचलला आणि आईवर वार केले. एवढ्यावरच न थांबता त्याने स्वयंपाकघरातील एल पी जी गॅस सिलिंडरने तिच्या डोक्यावर आणि शरीरावर वार केले. रेणू यादव जागेवरच शांत झाल्या.
आईला संपवल्यानंतर निखिल क्षणभर घाबरला, पण लगेचच त्याने पुरावे नष्ट करण्याची योजना आखली. त्याने घरातील सर्व सामान विस्कटून टाकले आणि घरातील कपाटाचे दार उघडे ठेवून चोरीचा बनाव रचला. घरात कोणीतरी अज्ञात हल्लेखोर आले आणि त्यांनी हल्ला करून आईला मारले असे भासवण्याचा त्याचा प्रयत्न होता. त्याने वडिलांना फोन केला आणि रडत रडत आईला कुणीतरी मारले असे सांगितले. त्यानंतर तो वडिलांच्या मोटरसायकलवरून लखनौ सोडून फतेपूरकडे पळून गेला. पोलिसांसाठी हे प्रकरण सुरुवातीला चोरी आणि हल्ल्याचे वाटत होते, पण तपास अधिकारी आणि दक्षिण लखनौच्या विशेष पथकाला निखिलच्या वागण्यात संशय आला. त्यांनी निखिलच्या कॉल रेकॉर्ड्सची तपासणी केली. त्याचे पन्नास लाखांचे व्यवहार, कर्ज देणाऱ्या ॲप्सच्या धमक्या आणि गेमिंगची सवय उघड झाली. पोलिसांनी त्याला फतेपूरमधून अटक केली. चौकशी दरम्यान निखिलने आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी हत्येची हत्यारे म्हणजे स्क्रूड्रायव्हर, गॅस सिलेंडर, चोरलेले दागिने आणि पन्नास लाखांपेक्षा जास्त जुगार संबंधित व्यवहारांचे डिजिटल पुरावे जप्त केले. त्याच्यावर भारतीय न्यायसंहिता म्हणजे बी एन एसच्या कलम एकशे तीन म्हणजे खून, दोनशे अडतीस म्हणजे पुरावे नष्ट करणे आणि तीनशे पंधरा म्हणजे मृत व्यक्तीच्या मालमत्तेचा गैरवापर करणे अंतर्गत गुन्हा दाखल केला गेला. लखनौचे डी सी पी साऊथ यांनी या घटनेनंतर जाहीरपणे सांगितले की डिजिटल व्यसनामुळे गुन्हेगारी वाढत आहे. निखिल यादवची ही कहाणी संपूर्ण समाजासाठी एक भयानक इशारा आहे की आभासी जगातील मोह आपल्याला वास्तवात किती क्रूर बनवू शकतो.